पा नूड आपल्याला नूडल्स करायचे, पाणी उकळायला ठेवायचं. पाणी चांगलं उकळून द्यायचं, त्यामध्ये नूडल्स टाकायचे. नूडल्स पाच मिनटं उकळून द्यायचे, थोडा वेळ खाली उतरून ठेवायचं, नंतर चाळणीत गाळून घ्यायचे.
आज आपण करणार आहोत
आज आपण नूडल्स करणार आहोत. मी नूडल्स उकडून चाळणीत काढून ठेवले. त्यासाठी लागणारं साहित्य लसूण, आलं, ते आलं काय किसून घेतले, लसूण कापून घेतला आहे, नऊ दहा पाकळ्या कापून घेतल्या, आलं किसून घेतलं. त्यासाठी लागणाऱ्या ढोबळी दोन ढोबळी, थोडासा कोबी, वाटीभर कोबी, वाटीभर का कांद्याची पात आणि एक वाटी कांदा आणि अजिनोमोटो चिली हे काय हे ग्रीन चिली आणि सोया सॉस एवढे साहित्य लागतं.
अजिनोमोटो, रेड ग्रीन चिली सॉस.
आता दोन पा दोन चमचे तेल टाकलं. कांदा आता आपण कांदा परतायला टाकणार. कांदा थोडासा भाजला तर त्याच्यात लसूण आणि किसलेलं आलं टाकायचं, ते चांगलं परतून घ्यायचं. लसूण, आलं, कांदा चांगला परतवला तर आपण त्यामध्ये ढोबळी टाकू. दोन मिनिट ढोबळी परतून देऊ. ढोबळी परतवली का थोडासा वा कोबी टाकायचा.
आता त्यात
कांदा, आलं, लसूण, ढोबळी चांगलं परतवलं का कोबी, त्यामध्ये शेवटी कांद्याची पात टाकायची. आणि आपण थोडंसं नूडल्समध्ये उकडायला मीठ टाकलं होतं, आता थोडंसं अर्धा चमचा ह्या भाजीमध्ये टाकायचं.
आपण पाच मिनिट त्यामध्ये झाकण ठेवू. पाच मिनिट परतवलं का त्यात त्यामध्ये दोन चमचे टोमॅटो सॉस टाकायचा,
Red chilli,
red chilli, okay, soya sauce दोन चमचे सोया सॉस,
ग्रीन green.
दोन चमचे पोहे खायचे चमचे ग्रीन ग्रीन चिली आणि अर्धा चमचा अजिनोमोटो. हे चांगलं परतून घ्यायचं. त्याला असं चांगलं सुट्टं मोकळं करून घ्यायचं आणि आम्ही हे चार पाच माणसांचे केले. तुम्ही थोडे आमच्याकडून हिरव्या मिरच्या विसरल्या होत्या, मी आता त्याची फोडणी करून टाकते. पण हिरव्या मिरच्या कापून सुरुवातीलाच टाका कांदा ते परतवताना. हे असे झाले नूडल्स. मला माझा व्हिडिओ आवडला असला तुम्ही पण करून बघा. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.